अण्णाभाऊ साठे यांची जयंती व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न. दिनांक तीस ऑगस्ट रोजी नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेड येथे लसाकमच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती व गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय रणखांब, उद्घाटक अविनाश घाटे, स्वागत अध्यक्ष गुणवंत काळे, प्रमुख वक्ते प्राध्यापक प्रकाश नाईक, केशव शेकापुरे, विशेष उपस्थिती शहाजी उमाप, आमदार आनंद बोंढारकर, क्रांतिकारी लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ लसाकम जिल्हा शाखा नांदेड यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय आनंद वाटला. या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला आणि अतिशय चांगला कार्यक्रम त्यांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असते आणि त्यांना विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचं गौरव करणं म्हणून त्यांनी आज त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व जे काही संघटनेचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करतो की आपल्या वतीने असेच कार्यक्रम समाजाचे होत जावो आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती असावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चांगले वक्ते या ठिकाणी बोलवले आहेत. आत्ताच मी कार्यक्रमाच्या स्थानी होतो आणि नाईक साहेब यांनी चांगलं अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्रावरती अतिशय चांगलं सविस्तर असं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रमाला मी शुभेच्छा दिली. आज बांधवांनी माझ्याकडं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि अतिशय योग्य मागणी समाजानं केलेली आहे. ज्या माणसाचं कार्य आहे, ज्या माणसानं समाजासाठी कार्य केलेलं आहे, ज्या माणसानं भारतासाठी कार्य केलेलं आहे, अशा माणसाला भारतरत्न हा मिळालाच पाहिजे आणि यामध्ये माझं सुद्धा त्यांना समर्थन आहे. समाजाच्या वतीने मी सुद्धा सभागृहामध्ये ही मागणी करणार आहे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे अशी मागणी मी सभागृहात सुद्धा करणार आहे. जिल्ह्यामध्ये चार दिवसापासनं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो. सगळीकडं ढगफुटीचं चित्र निर्माण झालेलं आहे. मोठा पाऊस आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय आणि माझ्या मतदारसंघामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा पाऊस झालेला आहे. अनेक भागामध्ये पाणी गेलेलं आहे, लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, लोकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मी काल सिडको हडको या भागामध्ये फिरलो, अनेक लोकांच्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी त्या ठिकाणी होतं. आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील आणि मी दोघांनी त्या भागामध्ये पाहणी केली. काल शहरामध्ये अनेक ठिकाणी पाहणी केली. खूप वाईट परिस्थिती लोकांची, सर्वसामान्य माणसांची होती. मोठं नुकसान लोकांचं झालेलं आहे. लोकांचं अन्नधान्य गेलेलं आहे, कपडा लत्ता भिजलेला आहे, वस्तू भिजलेल्या आहेत आणि मोठं नुकसान कालच्या पाण्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. मी ग्रामीण भागामध्ये गेलो, ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाल्यांना पूर आला होता. त्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेलेली आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडल्या आहेत, शेतकऱ्यांचे गुरं ढोरं सुदैवानं माझ्या मतदारसंघामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये ब बरेच जनावरं वाहून गेलेले आहेत. शेतकऱ्यांचं पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. मी निश्चितच सरकार म्हणून त्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांना विनंती केलेली आहे की शेतकऱ्यांना जास्तीची मदत आपण केली पाहिजे. जे काही लोकांचं नुकसान झालेलं आहे, लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, त्याचे सुद्धा तात्काळ पंचनामे करून त्यांना जास्तीची मदत देण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. काल माझ्यासोबत सर्व अधिकारी होते, महानगरपालिकेचे कमिशनर, महानगरपालिकेचे सर्व उपायुक्त होते, ग्रामीण भागामध्ये तहसीलदार, एस डी ओ, हे सगळे अधिकारी घेऊन मी मतदारसंघामध्ये काल दिवसभर सकाळी सहापासनं ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत मी मतदारसंघामध्ये फिरलो आणि खरंच मतदारसंघामध्ये लोकांचं पण खूप मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि मला विश्वास आहे की सरकार जास्तीची मदत या सर्वांना करणार आहे आणि सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, म्हणून कोणीही या ठिकाणी खचून जाऊ नये. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, सरकार पाठीशी आहे आणि जास्तीची मदत तात्काळ पंचनामे करून जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते लवकरात लवकर मदत या ठिकाणी होणार आहे.
लसाकमच्या माध्यमातून हा जो आज कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, समाजाला प्रेरणा देणारा, अतिशय कौतुकास्पद आणि अभिनंदनीय अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम आहे. आणि या एकूणच सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंचा समतावादी, क्रांतिवादी आणि मानवतावादी विचार आज जो सर्व समाजापर्यंत पोहोचला, ते अतिशय महत्त्वाचं होतं. अण्णाभाऊ साठे हे एका जातीचे साहित्यिक कलावंत नाहीत, तत्वज्ञानी नाहीत, तर ते संपूर्ण देशाचे आणि जाती धर्माच्या पलीकडं घेऊन संपूर्ण देशातल्या आणि जगभरातल्या शोषितांच्या मुक्तीचा विचार मांडणारे ते कलावंत आहेत, साहित्यिक आहेत. तर हा विचार आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला, तर मला वाटतं की हे या कार्यक्रमाची फलश्रुती आहे.
आज लसाकमच्या माध्यमातून लोकनायक अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे आणि निश्चितच नेहमीप्रमाणे लसाकम हे एक वैचारिक व्यासपीठ असल्याने गुणवंताचा सत्कार आणि विविध मान्यवर हे विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहेत यांचा सत्कार लसाकमने करून खऱ्या अर्थाने आपण पुरोगामी चळवळीचे शिलेदार आहोत, वाहक आहोत असे त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाने जो हा कार्यक्रम जो राबविला आणि त्यात विविध क्षेत्रातील गुणवंताचा सत्कार, निवड शालेय सम निवड विद्यार्थ्यांचा सत्कार नव्हता तर विविध क्षेत्रातील गुणवंत गुणवंताचा हा सत्कार होता आणि तो अतिशय लाभदायक, समाजासाठी अतिशय मोलाचा आहे. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेची जयंती आजच्या या ठिकाणी जी साजरी केली त्याबद्दल या क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाच्या इथील सर्व पदाधिकाऱ्यांना मी त्यांना कौतुकास्पद असे कौतुकाचे थाप देतो.
च्या माध्यमातून समाजाला साहित्याचं प्रबोधन मिळालं पाहिजे, त्या निमित्तानं व्याख्यानाचं काम झालं पाहिजे. ओनली जयंतीचा सोहळा नव्हे, या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा सुद्धा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गुणवंताचा सत्कार झालेला आहे. ज्यांना महाराष्ट्र शासनानं पुरस्कार दिला त्यांनाही त्या पुरस्कारांचा आम्ही सन्मान केलेला आहे. कारण सत्कार आणि पुरस्कार हे सर्वांना प्रेरणा आणि ऊर्जा देतात.
काम करण्याला एक नवी उमेद देतात. हा सोहळा आम्ही लसाकमाच्या माध्यमातून केलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आपण राबवतो. समाजाला दिशा देण्याचं काम लसाकमाच्या माध्यमातून आमचं सुरू आहे. सामाजिक चळवळ राबवण्याचं काम लसाकम करत आहे. क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाची सर्व टीम, मग राज्यातली असेल, नांदेड जिल्ह्याची असेल, चांगल्या पद्धतीनं समाजासाठी लढते आहे. समाजाला बळ देण्याचं काम लसाकम करत आहे. हा त्यातला एक उपक्रम आहे आणि दरवर्षी हा उपक्रम आपण वेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम कार्यक्रम करतो. समाजाला एक दिशा देण्याचं काम, समाजाला ज्ञान देण्याचं काम, ज्ञानाची शिदोरी म्हणून असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये जयंतीच्या निमित्तानं चांगल्या पद्धतीचं व्याख्यान आदरणीय आमचे प्रकाश नाईक सर यांनी केलेलं आहे. समाजासाठी अबकडाला जी गरज आहे त्या आरक्षणाचे आमचे अभ्यासक लेखक आदरणीय केशव शकापूरकर सर यांनी चांगल्या पद्धतीचं समाजाला मार्गदर्शन केलं आणि चांगल्या पद्धतीची ज्ञानाची शिदोरी समाजाला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि सर्वांचं या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये सर्वांचा वाटा आहे. या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय.